हा ते वाल्मिकार बोलतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो ते आहे बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही हा ते म्हणजे गायक येते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवस मी तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथं नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युअली नाही नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर ता ता था था, मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय तर मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्याने एकच कन्क्ल्युजन निघलं की हे काय ॲपे आता नेमकं कुठं गायपे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माई समजायला की ते कुठं गेलं फक्त गाय ॲपे एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग काढावं लागेल अन्ना ते पोस्ट एडिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खर तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगताना येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षपूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारण तुम्हाला मला बाहेर काढलेलं आहे मला नीट मानत नाही ड्रिंक वगैरे हान मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं म्हणजे त्याला हां सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून ता दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझ्या सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतल्या माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हजबंडला पण मी जोडले की तुम्ही बोल या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती बिनवडे भरून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली मी त्या मुलीशी लग्न करायचंय काय मला अंदाज आम्हाला नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय नावाची संबंध येतो बहीण भावाची संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकारे त्या त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता तिची सख्खी बायको मिळली का मला मला म्हणतो ती पोरगी मला लय मदत करते अरे मी तुझ्या सख्खे लेकरांचे आहे ना हा त्या पोरीला डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे लग्न करी ना त्या पोरगी तुमचं गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय बाकीचा काही विषय नाही काही जरी असला ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पहिली ना ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हा लोक येतात तुमच्यावर काय प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाही पोर घेते मायबापाचा विचार करू लागत आहे पण ते चांगलं पोर अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगल त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझा नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घेऊन आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकरा माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे हो कुत्रा आणि काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा म्हणली मी जावळ सुद्धा काढली बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हे माझ्या तुम्ही म्हणतात ना हे कष्ट हे हे मी हे करायला मला मजबूर केलंय कसं असतं त्याला केरियर आहे भविष्य त्याला असल्या थोडं हे ते चार चौकात गेल्यावर थोडं खाली बंद जी पाळी ती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लखडी मॅटर येतं आणि हे ह्याला आहे काद येत ह्याला हे मला बाहेर जातो आता मला नाही ना मला सांगता नाही येणार कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण समज करतो मग तुम्ही काय करा ना त्याला म्हण लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी मध्ये माझ्या सैन मी खोटे लोक आहेत अण्णा ही माझी सत्याची बाय तुम्ही मला बहिणीसारखी ते भावासारखे मध्येच मी बाजू काही एकाची तुमची बी घेणार नाही त्याची पण घेणार नाही तुमी, तुमी मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे पण माझं काही ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडल्याने संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाटाचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे यांच मी नाहीये माझ्या नंदीच नांद मध्ये मेन आहे ना जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना हे तुम्हाला पोट वाटत असणार ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे हा हम्म ते हानमार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाणे आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीच आहे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडे हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही की त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही ते त्याला बोलतो ताई मी वाटलं तर लाईन घेतो तुम्हाला त्याला ते कसं ताई ते खाली बघायचं विषय होतं हे कस पोस्ट केलेली काही एक दिवस राहत नाही ते दहा जणांकडे जात येत हो मी मी हे अंदर सांगितलं होतं अन्न आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढं मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटते माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा आहे ऑफिसला आहे का शिवसाहेबांना कुठला विषय ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला ठीक आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देश शकत मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल बोलली मी सुशीलला बोलवलो अंदाज हा हा तर ते, मा, ते माझ्यावर आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असतं तर त्यांना मिटवा मी नांदायला जायला आज पण तयार आहे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं अण्णा म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर ते म्हणा अर्धी प्रॉपर्टी नको आणलू अशी खुशी मी घेतो ना अर्धी प्रॉपर्टी टाकवा ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं घालत का तुमचं काय पैशाबद्दल ह्याच्याबद्दल नाही नाही झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजेत ते मला माग पण त्यांचं कसं असते प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोललो तर हे काय काय दिली सांगता मला असं काय ते भेलय पुण्याला नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवाय देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का मला सांगू आता माझं माझ्या भावासारखे अण्णा तुम्ही सांगून येत ह्या गोष्टी यांनी खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आईनच ती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे काहीच नाही माझ्या मम्मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणारी ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जाती ना विधवाबा यांची हे करायला तुम्ही स्वतः मला विधवा सारखी आयुष्य दिले माझ्या सासूने मला एक पण संक्रांतीला त्या सासू मंडळीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडी मी गेले का हो यांची जवळ ना मी जायला पाणी भेटना एका साडी येऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून <mutter> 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 दा दा नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायची तर मग मांडू मी तर आज पण आल तयार बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे लग्न लग्नांची तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल तर मी जाईल मग शेवटी ते नाही जर म्हणले तुम्ही समजून सांगा तरी पण नाही ऐकलं तर मग काय अर्धा प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला बोलत माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगल्या विलतो मी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ताई त्याला बोलतो तुम्हाला वाटलं कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल झालं जेवण हो हो झाला चांगले हो हो चांगले चांगले चालते तुम्ही माझ्या माय बाप्पा सारखे मध्ये पडा आणना आणि तुम्हीच काहीतरी करा आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं त्याला बोलून तुम्हाला फोन कर हो हो